नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आकाश मात्र ईश्वरीला फोन लावतो आणि तो त्यानंतर आता म्हणू लागतो की हे बघ, आता दादा तुझ्याशी फोनवर बोलेल. त्यानंतर आता अर्णव मात्र नकार देत असतो तिच्याशी फोनवर बोलायला, परंतु आकाश मात्र खूप आग्रह करतो, त्यामुळे अर्णव फोनवर बोलतो आणि तो सांगू लागतो की हे बघ, आत्ताच्या आत्ता ऑफिसमध्ये ये, मला गरज आहे तुझी. तर तेव्हा मात्र ती म्हणते, सर तुम्ही विसरला आहात का, मी आता तुमची एम्प्लॉई नाही, तुम्ही मला अशी ऑर्डर देऊ शकत नाही. तर तेव्हा मात्र आता तो सांगू लागतो, हो पण आता तुमचं ऑफिस झालं का, तुझं काही नाहीये का इथे? तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे पण सांगा तरी काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा तो म्हणतो, इथे जरा प्रॉब्लेम झाला आहे आणि मला तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा इकडे ईश्वरी भाव खाते आणि म्हणू लागते, बापरे, मला तर वाटलं होतं मी तुमच्यासाठी एक प्रॉब्लेम आहे, पण अजूनही वेगळा प्रॉब्लेम आहे म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये, आणि तो मी सॉल्व्ह करू शकते या गोष्टीचं तर नवलच वाटतं आहे मला, असं म्हणून ती अर्णवला अजूनच टॉन्ट मारू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी आणि नम्रताचे बाबा मात्र राकेशला भेटतात आणि सांगू लागतात की आमची नमो तुमच्याबद्दल फार बोलते. तेव्हा राकेश म्हणतो की चांगलंच बोलताना की अजून काही वेगळं? तर तिचे बाबा म्हणतात, बोलतात ना. ते नम्रता म्हणत असते की तुम्ही फार खोटारडे आहात, फार फसवे आहात. आणि हे ऐकून मात्र आता राकेश घाबरून जातो. दुसरीकडे मात्र ईश्वरीला अर्णवच्या जवळ बघून आता लावण्याला प्रचंड त्रास होत असतो, कारण ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात. हे बघून तिला प्रचंड त्रास होत असतो, तिला सहनच होत नसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.